पुणे लोकसभा मतदारसंघासाठी भारतीय जनता पक्षाचे माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी जाहीर झाली. भाजपच्या वतीने जाहीर करण्यात आलेल्या दुसऱ्या यादीमध्ये महाराष्ट्रातील तब्बल वीस मतदारसंघांचे उमेदवार देण्यात आले आहेत. पण यामध्ये मुरलीधर मोहोळ यांच्या नावाचा समावेश झाल्याने पुण्यातील भाजप कार्यकर्त्यांसह राजकीय वर्तुळात भुवया उंचावल्या गेल्या. काही महिन्यांपासूनच पुणे शहरातील भाजपचा लोकसभेचा उमेदवार कोण असेल याबाबत जोरदार चर्चा रंगली होती आणि मोहोळ यांना उमेदवारी जाहीर करून पक्षश्रेष्ठींनी या चर्चेंना आता पूर्णविराम दिला आहे. पण मोहोळ यांचं नाव कसं सरस ठरलं, त्यांचंच नाव लोकसभेसाठी कसं पुढं आलं, याबाबत आपण चर्चा करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. गेल्या वर्षी पुण्याचे खासदार गिरीश बापट यांचं निधन झाल्यानंतर त्या जागेसाठी पोटनिवडणूक होईल असे वाटत होतं, पण त्यावेळी देखील मुरलीधर मोहोळ यांच्या नावाची चर्चा सुरू झाली होती. लोकसभेची निवडणुकीची तयारी देखील मोहोळ यांनी सुरू केली होती. शहरातील विविध भागात वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून नागरिकांसमोर जाण्यानी मोहोळ यांनी सुरू केलं होतं. मात्र ही पोटनिवडणूक काही झालीच नाही, त्यामुळे शहरातील लोकसभा निवडणुकीचे वातावरण काही प्रमाणात शांत झाले. तर दीड ते दोन महिन्यांपासून आगामी लोकसभा निवडणुकीच्या चर्चा सुरू झाल्याने राजकीय वातावरण चांगलंच तापण्यातही सुरुवात झाली होती. पुण्यातून इच्छुक उमेदवारांच्या यादीमध्ये माजी महापौर मुरलीधर मोहोळ हे पहिल्या क्रमांकावरती होते. तर त्यानंतर वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि पुणे भाजपचे माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीक आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी संघ प्रचारक सुनील देवधर, फ्रेंड्स ऑफ भाजपचे शिवाजी मानकर यांच्यासह अन्य काही जण लोकसभेसाठी इच्छुकही होते. पण लोकसभा लढवायची असेल तर मतदारसंघापर्यंत पोहोचून त्यांच्याशी संपर्क वाढवला पाहिजे हे मुरलीधर मोहोळ यांना माहीत होतं. त्यामुळे वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या आयोजनातून मोहोळ हे सतत नागरिकांच्या संपर्कात येत होते. मतदारसंघांमध्ये जाण्याबरोबरच भाजपचे राज्य सरचिटणीस तसे पुणे लोकसभा मतदारसंघाच्या प्रमुख पदाची जबाबदारी मोहोळ यांच्यावरती देण्यात आली होती. या संधीचा पुरेपूर वापर करत मोहोळ यांनी पक्षाचा वरिष्ठ नेते तसेच पदाधिकारी यांच्यामध्ये आपले स्थान निर्माण केले होते आणि पक्षाच्या सर्वच बैठकांना ते उपस्थितही राहत होते. तर भाजपाचे केंद्र पातळीवरील वरिष्ठ नेते तसेच राज्यातील भाजपचे नेते पुणे शहरात आल्यानंतर मोहोळ हे आवर्जून त्यांच्याबरोबर दिसायचे. राज्य सरचिटणीस पदाची जबाबदारी असल्याने पश्चिम महाराष्ट्रातील विविध भागात जाऊन पक्षाने टाकलेली जबाबदारी ते पार पाडत होते. तर पक्षामधील इतर पदाधिकारी लोकसभेसाठी इच्छुक असले तरी त्या काळात कोणत्याही पदाधिकाऱ्यावरती किंवा कार्यकर्त्यावरती मोहोळ यांनी कधीही टीका केली नाही किंवा कोणतीही प्रतिक्रियाही दिली नाही. लोकसभेसाठी आपण इच्छुक असल्याचे हे मोहोळ यांनी कधीही जाहीरपणे सांगितले नाही. पक्ष जी जबाबदारी देईल ते आपण पार पाडू, पक्षाने लोकसभेची निवडणूक लढवण्याचे आदेश दिल्यास आपण ती लढू असे मोहोळ सतत सांगत होते.
पण पुणे महापालिकेच्या निवडणुकीत दोन हजार सतरा मध्ये भाजपाला एक हाती सत्ता मिळाली आणि शंभर नगरसेवक निवडून आले. यामध्ये सात ते आठ अनुभवी नगरसेवक वगळता बाकी सर्व नगरसेवक हे पहिल्यांदाच निवडून आले होते. त्यामुळे महापौर म्हणून कसब्याच्या दिवंगत आमदार मुक्ता टिळक यांना संधी देण्यात आली. तर स्थायी समितीचे अध्यक्ष म्हणून मुरलीधर मोहोळ हे विराजमान झाले होते. तर स्थायी समितीच्या अध्यक्षपदानंतर मोहोळ यांना महापौर पदाची संधी देण्यात आली होती. अडीच वर्ष ते पुण्याचे महापौर होते आणि हा कोविडचा काळ होता, त्यामुळे त्यांना कोविडच्या काळात केलेल्या कामामुळे पुणेकरांमध्ये त्यांचं नाव पोचलं होतं. महापौर म्हणून काम करताना मोहोळ यांनी आपली लोकप्रियता वाढवत राहिली. कोरोनाच्या काळात देखील महापौर म्हणून त्यांनी केलेल्या कामाचे कौतुक राज्यस्तरावरती झाले होते. तर लोकसभेसाठी ते इच्छुक उमेदवार होते. पुणेकरांमध्ये त्यांच्या नावाची एक क्रेज आहे असं बोललं जातं. तर पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये त्यांची उठबस असल्याने त्यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाले असल्याची आता तरी चर्चा सुरू आहे. पण इतर इच्छुक उमेदवारांचा पत्ता कट करत मोहोळांनी बाजी मारली एवढं मात्र इथं म्हणणं स्वाभाविक आहे. पण यामध्ये तुम्हाला काय वाटतं, मोहोळ आणि देवेंद्र फडणवीसांचे असलेले संबंध की मोहोळ यांचा चेहरा म्हणून लोकसभेसाठी त्यांना पुढे करण्यात आले? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.